सकाळचे सहा वाजले होते. आकाशात दाट ढग जमले होते आणि थंड वारा सुटला होता. रेल्वे स्टेशनवर एक छोट्या टपरीसमोर एक लहानशी मुलगी गौरी आपला फाटका जुना शाल घट्ट गुंडाळून थंडीने कुडकुडत चहा बनवत होती. "चहा घ्या, गरम गरम चहा," ती आपल्या गोड आवाजात हाका मारत होती. तिचं वय फारतर पंधरा वर्षांचं असेल, पण तिच्या डोळ्यांत वयापेक्षा जास्त समज आणि जबाबदारीची झलक होती. तिच्या बाजूलाच एक जुनी किटली आणि करकर करणारा स्टोव्ह हाच तिचा संसार आणि रोजीरोटी होता. तेवढ्यात एक प्रवासी थांबून म्हणाला, "अगं बाळे, एवढ्या सकाळीच चहा विकायला येतेस? थंडीने थरथरत आहेस ना?" गौरी हसली आणि म्हणाली, "साहेब, थंडी त्या लोकांना वाटते ज्यांच्याकडे गरम चादर असते. आमच्यासाठी तर फक्त भाकरीचं स्वप्न महत्त्वाचं असतं." तो माणूस क्षणभर काही बोलूच शकला नाही. डोळ्यात पाणी आलं. गौरीचे बाबा स्टेशनवर कुलीचं काम करत असत. पण एक वर्षापूर्वी त्यांचा अपघात झाला आणि ते गेले. त्या दिवसापासून घराची सगळी जबाबदारी गौरीनं उचलली होती. तिची आई आजारी, खोकला, ताप आणि अशक्तपणा यानं ती पूर्ण थकली होती. "गौरी बाळ, तू आता शाळेत जात नाहीस का गं?" आई विचारायची. गौरी हसून म्हणायची, "आई, मी पुन्हा शिकेन. आधी तुझ्या औषधाचे पैसे जमवते." आई तिच्याकडं बघायची, डोळ्यात पाणी घेऊन. दररोज गौरी स्टेशनवर चहा विकायची. कधी कोणी चहा घेऊन पैसे द्यायचं विसरायचं, तर ती हसून म्हणायची, "काही हरकत नाही साहेब, पुढच्या वेळी देऊन जाल." एक दिवस स्टेशनवर एक तरुण आला. छान कपडे, चमकणारे बूट. "अगं, एक चहा दे ना." गौरी हसून म्हणाली, "अभी देते है साहेब, बिलकुल गरम चहा है." चहा घेताना तो म्हणाला, "चहा छान आहे, पण तुझ्या बोलण्यातली गोडी अजून भारी आहे. नाव काय गं तुझं?" "गौरी." "गौरी? म्हणजे खरंच नावाला साजेशी दिसतेस," तो तरुण म्हणाला. सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी. तो रोज ट्रेनने कॉलेजला जाताना गौरीकडून चहा घ्यायचा. हळूहळू दोघांमध्ये एक सुंदर ओळख, एक मैत्री निर्माण झाली. सिद्धार्थ नेहमी पैसे जास्त द्यायचा. कधी कधी एखादं पुस्तक आणून म्हणायचा, "वाच गौरी, तू हुशार आहेस, एक दिवस मोठी होशील." एका संध्याकाळी प्रचंड पाऊस पडायला लागला. स्टेशन पाण्याखाली गेलं. गौरीचा छोटासा चहाचा स्टॉल पाण्याने वाहून गेला. ती घरी पोहोचली तेव्हा आईला जोरदार ताप होता. औषधासाठी पैसे नव्हते. दुसऱ्या दिवशी गौरीनं काहीही विचार न करता शहरातील मोठ्या बाजारात जाऊन हाक मारून चहा विकू लागली. "चहा घ्या, गरम गरम चहा." लोक तिच्याकडे बघून हसले, "अगं, तू तर लहानच दिसतेस, ही काय चहाची दुकानदारी?" पण गौरीला काही फरक पडला नाही. तिच्या नजरेसमोर फक्त आईचा चेहरा आणि औषधाची पावती होती.
एक दिवस तिथून जाताना सिद्धार्थने तिला पाहिलं. ती भिजलेली, ओलसर कपड्यात, पण चेहऱ्यावर हसू होतं. तो पुढं गेला आणि म्हणाला, "गौरी, तू इथं? स्टेशनचं काय झालं? " गौरी म्हणाली, "पावसात स्टेशनवर कोणी येत नाही म्हणून इकडे आले. " सिद्धार्थ म्हणाला, "माझे बाबा हॉटेल चालवतात. मी त्यांच्याशी बोलतो. तू तिथं काम करशील का? " गौरीनं शांतपणे उत्तर दिलं, "मी दान नको, मी मेहनतीनं कमवते. " सिद्धार्थ हसला, "दान नाही गं, काम. तू माझ्या हॉटेलमध्ये तुझ्या नावानं चहा विक. गौरी टी कॉर्नर सुरू करूया. " काही आठवड्यांतच सिद्धार्थच्या बाबांनी हॉटेलमध्ये तिच्यासाठी एक छोटा स्टॉल उभारला, गौरी टी कॉर्नर. गौरीनं पाच प्रकारच्या चहाची तयारी केली. आले इलायची चहा, लिंबू चहा, तुळशी चहा, मसाला चहा आणि तिची खास गौरी स्पेशल चहा. लोक तिच्या हसऱ्या चेहऱ्याचे आणि चहाच्या सुगंधाचे चाहते झाले. सगळीकडे आवाज यायचा, "अगं गौरीबाई, एक स्पेशल चहा दे ना." सिद्धार्थनं तिचा एक व्हिडिओ बनवला. ती पावसात भिजत चहा करत होती आणि हसून म्हणत होती, "गरम गरम चहा पिऊन बघा, थंडी मनातून निघून जाईल." तो व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला. सगळीकडं छोटी चहावाली गौरी तिचं नाव प्रसिद्ध झालं. लोक तिचा स्टॉल पाहायला यायला लागले. टीव्हीवर तिची मुलाखत झाली. आता ती दररोज शेकडो कप चहा विकू लागली. आईचे उपचार चांगल्या हॉस्पिटलमध्ये झाले. थोड्याच दिवसांत तिनं आणखी तीन शाखा उघडल्या, स्टेशन, बाजार आणि कॉलेज परिसरात. एक दिवशी तिची आई म्हणाली, "बाळा, तुझे बाबा असते ना, तर अभिमानाने म्हणाले असते, माझी गौरी खरी राणी आहे." गौरीच्या डोळ्यांत पाणी आलं. पण यावेळी ते आनंदाचे अश्रू होते. आता गौरी फक्त चहावाली नव्हती, ती एक बिझनेसवुमन झाली होती. ती आपल्या सारख्या गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत करू लागली. ती म्हणाली, "ज्याला कोणी संधी देत नाही, त्यानं स्वतःसाठी मार्ग बनवावा लागतो." छोटी चहावाली गौरी आता सगळ्यांसाठी प्रेरणा बनली होती.